वळूया पुढील बातमीकडे. पुण्यामध्ये जिल्हाधिकारी आणि पब मालक आमने सामने आले. पब बार वाचवण्यासाठी मालक एकवटलेत. पुण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी पब बंदीचे आदेश दिलेत, मात्र यावेळेस पब बार वाचवण्यासाठी मालक एकवटलेत. एखाद दुसऱ्याच्या चुकीमुळे सगळेच पब बंद करू नयेत असं यांची मागणी आहे. तर पब मालक हेरंब शेळके यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
आंदोलन तुमचं थांबवायला सांगितलं, आता पोलीस आंदोलकांना हटकतायत.
आमचं आंदोलन नव्हतं, आमचं एक सायलेंट प्रोटेस्ट होता की जेणेकरून पुण्यातील जे पब चालक आहेत किंवा रेस्टॉरंट ओनर्स आहेत ते कोणता बेकायदा धंदा करत नाहीत. जी दुर्घटना घडली त्याबद्दल प्रत्येकाची ती घटना दुर्दैवी आहे व सगळ्यांची त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे, पण जे सस्पेन्शन्स व अशा गोष्टी होत आहेत.
पोलिसांचा असा सातत्याने आरोप आहे, नागरिकांचा आरोप आहे, राजकारण्यांचा आरोप आहे की तुम्ही नियम पाळत नाही, मध्यरात्री 4-4 वाजेपर्यंत तुमचे पब बार चालू असतात, धांगडधिंगाणा असतो, अनेक ठिकाणी अंमली पदार्थ वापरले जातात, त्यामुळे ही कारवाई आहे.
ॲक्च्युली आम्ही जे पोलीस प्रशासनानं आम्हाला जी नियमावली घालून दिलेली आहे त्या पद्धतीने 1:30 वाजता सर्व क्लबचे आउटलेट्स बंद असतात. ठराविक नॉटोरियस क्लब असतात जेणेकरून या गोष्टी होतात, पण आपण सगळ्यांना विनंती केलेली आहे की प्रत्येकजण जे ID cards असतील किंवा जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमात
जर का पोलिसांनी पुरावे मागितले तर 1:30 वाजेपर्यंत बंद, सीसीटीव्ही फुटेज असतील, तुमच्या जर कागदपत्र असतील, तुम्ही प्रत्येकाची तपासणी करून आत पाठवताय, हे सगळं द्यायला तुम्ही तयार आहात? सीसीटीव्ही वगैरे द्यायला तयार आहात पोलिसांकडे?
ऑलरेडी CCTV वगैरे घेऊन गेलेले आहेत. त्यामुळं कोणत्याही एरियात जे जे पब अडकले त्यांच्यावर कारवाई 100% होईल, पण इथून पुढे पण होणार नाही. सगळे. Thank you so much.
ह्या सगळ्या पब चालकांची ही मागणी आहे आणि त्यांची विनंती आहे की अनेक कामगारांचं जे आहे 60,000 कामगार आहेत त्यांचं नुकसान होत आहे, अशा प्रकारची मागणी या पबच्या मालकांनी सध्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.